फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
विट्यातील या पतसंस्थेची वाटचाल यशस्वीतेकडे. विटा येथील श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेने मार्च दोन हजार पंचवीसला संपणाऱ्या आर्थिक वर्षासाठी बारा टक्के लाभांश जाहीर केला आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या आर्थिक वर्षी संस्थेच्या ठेवी रुपये बासष्ट कोटी अठ्ठ्याहत्तर लाख, कर्जे रुपये सत्तेचाळीस कोटी, गुंतवणूक रुपये तेवीस कोटी साठ लाख असून संस्थेला रुपये पंच्याहत्तर लाख एकवीस हजार इतका नफा झाला आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिली आहे. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेच्या पंचेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, लवकरच संस्थेची विटा शाखा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित करून या ठिकाणी सभासदांना लॉकर सुविधा तसेच स्पर्धात्मक दरात सोने तारण कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. याचबरोबर संस्थेच्या सभासदांना क्यू आर कोडच्या माध्यमातून घरबसल्या व्यवहार करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच तांत्रिक सल्लागार नेमून त्यांच्या माध्यमातून संस्था मायक्रो फायनान्स म्हणजेच बचत गटांना कर्ज पुरवठा करणार आहे. संस्थेची कोअर बँकिंग प्रणाली सुरू केली आहे. संस्थेच्या दहा शाखांच्या ठिकाणी या प्रणालीच्या माध्यमातून कोणत्याही शाखेच्या खातेदाराला कोणत्याही शाखेत व्यवहार करता येणार आहे. संस्थेच्या मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ग्राहकांना R T G S, N E F T, बँकेत पैसे ट्रान्सफरची सुविधा, वीज बिल सुधार भरणा, mobile recharge, dish recharge, insurance premium payment, telephone bill payment, I T return आणि टी डी एस भरणे, पोस्टपेड बिल पेमेंट इत्यादी सेवा वापरता येणार आहेत, अशी माहिती चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी केले. या प्रसंगी संस्थेचे हितचिंतक सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. संस्थेच्या सभासदांना महाराष्ट्र राज्य सहकार बोर्डाचे सहकार अधिकारी रफिक अत्तार यांनी सहकार प्रशिक्षण दिले. यावेळी संस्थापक chairman advocate Babasaheb Mulik, vice chairman advocate Babanrao Kadam, संचालक ॲडव्होकेट प्रमोद देशमुख, निवास घोडके, अमित म्हेत्रे, बापूराव माने, जयराम गोसावी, निलेश चोथे, संचालिका श्रीमती नंदाताई पाटील, श्रीमती सरोज पवार, ॲडव्होकेट वैभव माने, शाखा chairman advocate B A Gaikwad, Madhukar Patil, Himmatrao Jadhav, Nanasaheb Nikam, माजी संचालक Anandrao Jadhav, advocate Vinod Kadam, advocate Mahesh Shanbhag, advocate Musa Mujawar, Kisanrao Jankar, Sushant Devkar, सौ सुवर्णा पाटील, नानासाहेब मंडलिक, आळसंद सरपंच अभिनंदन जाधव, संभाजी जाधव यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, विटा. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.